नमस्कार मित्रांनो, Farm-life YouTube चॅनलमध्ये आपणा सर्वांचे स्वागत आहे. मागच्या वर्षी बनवलेली कलम मी तुम्हाला दाखवत आहे. हे बघा, हे आंब्याचं मूळ खोड आहे आणि यावर मी दोन प्रकारच्या कलम ह्या बनवलेल्या आहे. त्यामध्ये ही दिसणारी ही जी फांदी आहे ही केशर आंब्यापासून बनवलेली कलम आहे. तसेच ही दुसरी जी फांदी आहे ही बारामासी नावाच्या आंब्याच्या फांदीपासून बनवलेली कलम आहे. तर मित्रांनो, एकाच झाडावर आपण दोन कलम करू शकतो, याचं उदाहरण मी तुम्हाला दाखवलेलं आहे या व्हिडिओमध्ये. हे बघा, ही कलम किती व्यवस्थित बनलेली आहे, बघू शकता. हे व्ही आकाराचं दिसतंय तुम्हाला मूळ खोडावर, हे बघा. त्यामुळे कलम किती परिपक्व झाली असेल याचा तुम्हाला अंदाज आला असेल. तसेच अजून एक कलम यावर बनवलेली आहे. हा दुसरा आंबा आहे, यावर एक त्याची ओरिजिनल फांदी आणि दुसरीवर मी अशी कलम बनवलेली आहे. मित्रांनो, घरच्या घरी कलम करणे अगदी सोपं आहे, कारण की मार्केटमध्ये मिळणारे नकली आंबे तसेच कलमसाठी वापरलेल्या कोणत्या व्हरायटी आहे याची शाश्वती नसते. त्यामुळे घरच्या घरी आपण कलम बनवून आंबे वाढवू शकतो. मित्रांनो, आपल्या हक्काचं यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करायला विसरू नका. व्हिडिओ बघितल्याबद्दल धन्यवाद.